नमस्कार, Swadishta Kitchen आज आपण अस्सल खानदेशी अशी वरण बट्टी वांग्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे रवाळ कणिक, ओवा आहे हा अर्धा टेबलस्पून, बडीशोप अर्धा टेबलस्पून, हळद अर्धा टेबलस्पून, चवीनुसार मीठ आणि मोहनासाठी आपल्याला तूप घालायचं याच्यामध्ये आणि 2 चिमूट सोडा घालायचा आहे. सोड्यामुळे खुसखुशीत होते बट्टी. वरणासाठी मी तुरीची डाळ आपण रोज जसं वरण शिजवतो तसं शिजवून घेतलेलं आहे कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून. आणि वांगे अर्धा किलो वांगे घेतलेले आहेत भाजीसाठी. त्यासाठी खूप कमी साहित्य लागतं. आलं लसूण 2 तिखट मिरच्या घेतल्या आणि 2 साध्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण चवीनुसार जास्त कमी करू शकतो कोथिंबीर आणि फोडणीसाठी तेल. आता आपण बट्टीसाठी कणिक भिजवून घेऊ. त्यासाठी अर्धा टेबलस्पून ओवा, अर्धा टेबलस्पून बडीशोप पावडर, अर्धा टेबलस्पून हळद, त्यात 2 चिमूट सोडा घातलेला आहे, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे तुपाचं मोहन. हे चांगलं एकसारखं करून घ्यायचं आहे. सगळं तूप आपल्या पिठाला लावून घेऊ. जर तुमच्याकडे ही रवाळ कणिक नसली तर आपल्या साध्या कणकीमध्ये रवा टाकून सुद्धा करता येतात. आता सगळ्या कणकीला तूप लागलेलं आहे आणि आता आपण भिजवायला घेऊ ते. साधारण घट्टच भिजवायचं आपल्याला, त्यामुळे लागत लागत पाणी टाकायचं. बघा या प्रकारे हा कणिक भिजवून तयार आहे. आता ही जाड कणिक रवाळ कणिक असल्यामुळे थोडा वेळ अर्धा तास तरी भिजवू द्यायची, पण वेळ कमी असला तर 15 मिनिटं भिजवली तरी चालेल. ती कणिक भिजते तोपर्यंत आपण भाजी करून घेऊ. भाजीसाठी मी वांगे स्वच्छ धुवून घेतले, चिरून घेतले, उभे काप केलेले. तुम्हाला चौकोनी काप करायचे तरी चालेल, कारण ती आपल्याला नंतर घोटायचीच आहे, त्यामुळे आपल्या आवडीनुसार करायची फोडी. आता आपण कुकरमध्ये तेल घालू फोडणीसाठी. कुकरमध्ये शिजवायची ही. फोडणीसाठी तेल घातलेलं आहे. पेस्ट घालू आता आपण, आलं लसणाची पेस्ट केलेली आहे ती.
त्याच्यात आलं लसूण जरा जास्ती प्रमाणात टाकला की छान स्वाद लागतो. लसणाचा थोडा कच्चेपणा कमी झाला की त्यात आपण हळद टाकू. पाव चमचा हळद टाकली आहे. चवीनुसार मीठ घालू. कोथिंबीरही त्याच्यातच टाकून घ्या अगोदर, छान लागते याच्यात कोथिंबीरीची चव. छान सुगंध येतोय बघा आता भाजीला. वांग्याच्या फोडी टाकू. फोडणीमध्ये वांगे चांगले एकसारखे कालवून घेऊ. आता या साधारण 2 वाट्या पाणी घालणार आहे आपण. आता झाकण लावून आपण याच्या 3 शिट्ट्या करून घेऊ. कुकरच्या शिट्ट्या होतात ते तोपर्यंत आपलं कणिक सुद्धा छान भिजून झालेली आहे बघा. आता याचे एकसारखे 3 गोळे करून घेऊ. साधारण पोळपाटावर लाटली जाईल आपली पोळी एवढ्या. थोडंसं पोळपाटाला तेल लावून घेतलं, त्याच्यावर एकसारखी लाटून तयार आहे बघा. आणि आता त्याच्यावर थोडं तेल लावून घ्यायचं, पसरून घ्यायचं सगळीकडे आणि अशी दुमडून घ्यायची. आणि ह्या बट्ट्या आपण ओव्हन मध्ये न करता आप्पे पात्रात करणार आहे. आप्पे पात्रात करायचे आहेत म्हणून मी छोट्या छोट्या करते. जर आपण ओव्हनमध्ये म्हणा नाही तर मायक्रोवेव्हमध्ये करत असू तर थोड्या मोठ्या केल्या तरी चालतात. आता ह्या बघा किती छान लेअर दिसतात त्याच्यामध्ये. ते लेअर दिसूच द्यायचे वरती असे छान, पोकळ पण होतात. किती छान आकार आलेला आहे, मध्ये लेअर पण दिसतात त्याला. अशा सगळ्या करून घेऊ आपण.
ह्या बट्ट्या तयार करून तयार आहे आता. आणि आता आपण एक नवी ही लाटून करण्याची पद्धत पाहिली, आता एक दुसरी पद्धत पाहू. असा गोळा घेतलेला आहे हा बट्टीचा आणि आपण मोदक जसा करतो, मोदकाला जशी आपण वाटी करतो तशी वाटी करून घ्यायची. छान आतून पोकळ होते ही पण. अशी वाटी केली किंवा त्याला असं गोल गोल करायचं. हे आप्पे पात्रात ठेवायचे म्हणून छोट्या छोट्या केलेल्या आहेत आपण. आणि दुमडून घ्यायचं, छान आकार द्यायचा, आतून पोकळ होते ती. आप्पे पात्र ठेवलेलं आहे आता गॅसवरती, थोडं गरम झालेलं आहे. आपण त्याच्यामध्ये प्रत्येक पात्रामध्ये तूप टाकून घेऊ. सगळीकडे लावून घेतलेलं आहे आपण. आता त्याच्यात एक एक करून बट्टी ठेवायची. आधी बाजूला ठेवायच्या, मधलं लवकर तापतो ना आप्पे पात्र म्हणून आधी बाजूला ठेवून घ्यायच्या. झाकण आपण काही वेळाने उघडून पाहायच्या, उलत पालत करायच्या. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण बघू बरं कशा झालेल्या आहेत. खूप छान दिसतात ते झालेले आता आहेच. मधल्या आधी काढून घ्यायच्या, उलथवून घ्यायच्या, म्हणजे कसं आहे मधल्या गॅसची फ्लेम जास्ती असते ना म्हणून. छान रंग पण छान येतोय बघा. गॅस मंदच ठेवायचा. पुन्हा एकदा 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवून वाफ येऊ देऊ. 2 मिनिटांनी पहा किती छान झालेल्या आहेत आपल्या बट्ट्या, दोन्हीकडून झालेल्या आहे बघा, किती छान रंग आलेला आहे. आतूनही खुसखुशीत झाल्यासारख्या हलक्या लागतात त्या हाताला. आता बट्ट्या झालेल्या आहेत, आपण गॅस बंद करून घेऊ आणि 1 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊ. बट्टी तयार आहे. आता आपण भाजीकडे येऊ. भाजीवरची वाफ गेलेली आहे. आता आपण भाजी पाहू. अरे वा, छान झालेली आहे. आता आपली भाजी पण तयार आहे बघा, वाफ गेलेली आहे कुकरची. त्याला एक सारखं घोटायचं आपल्याला, तर आपण रवीने घोटून घेऊ भाजी. हे पहा भाजी किती छान घोटली गेलेली आहे. वरणाची डाळ शिजवून तयार आहे छान आपली. आता आपण त्याच्यामध्ये हिंग टाकू, हळद, चवीनुसार मीठ आणि चमचाभर गूळ टाकलेला आहे मी. गूळ आपल्या आवडीनुसार टाकायचा. बट्टी बरोबर जर वरण घ्यायचं तर खूप पातळ असतं वरण, म्हणून मी पाणी टाकलेलं आहे. साधारण 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता डाळीची क्वांटिटी जितकी असेल त्याच्यावर पाणी ठरवायचं आपण किती टाकायचं ते, पण पातळ ठेवायचं वरण. आता गॅस लावून त्याला छान उकळ येऊ द्यायची वरणाला. बघा आता आपलं अस्सल खानदेशी जेवण तयार आहे. वरण, वांग्याची घोटलेली भाजी, बट्टी. बट्टी तर पहा किती सुंदर झालेली आहे, त्याला लेअर लेअर मोकळे झालेले आहेत आणि छान दिसते बघा मस्त. वरण बट्टी वांग्याच्या भाजी बरोबर एक कढीची पण एक चव वेगळीच लागते या जेवणाला. तर आपण कढी पण केलेली आज आणि हे बट्टी मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे, म्हणजे लगेच वरण टाकून तुम्ही खायला तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटू, तोपर्यंत धन्यवाद.